आज शरद पवार साहेबांचा, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब यांचा 80वा वाढदिवस आज दक्षिण नागपूरमध्ये गाडीकर लेआउट इथं साजरा करण्यात आला. शरद पवार साहेबांचा वाढदिवस साजरा करण्याचा उद्देश म्हणजे की आज महाराष्ट्राला आणि भारताला पवार साहेबांची अत्यंत आवश्यकता आहे. पवार साहेबांसारख्या चाणक्य नेत्याची भारताला आणि महाराष्ट्राला अत्यंत आवश्यकता आहे आणि त्यामुळे आम्ही आज आपल्या देशाची परिस्थिती बघून की शरद पवार साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला मजबूत करून एक भारताचं नेतृत्व त्यांच्याकडे यावं अशी आमची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे आम्ही कार्य करून राहिलेलो आहोत. आणि पवार साहेबांचा
किती वर्ष आहे पवार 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 साहेबांनी?
80 वर्ष.
आपण हा कार्यक्रमात काय काय
या कार्यक्रमामध्ये आम्ही जसं म्हणजे आज त्यांचा वाढदिवसानिमित्त केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करत आहे आणि त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आम्ही एक 100 लोकांचं जेवणाचं अरेंजमेंट केलेली आहे.
समोर तुमच्या कशा प्रकार अजून कार्य सुरू राहणार? आता महानगरपालिकेचे इलेक्शन पण येऊन राहिलेलं आहे, तर आपले कार्य कसं सुरू आहे?
हां, महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आम्ही वार्डा वार्डात दक्षिण नागपूरमध्ये एक असं म्हणजे त्यांचं मजबूत स्तंभ तयार करून राहिलेलो आहोत की बा आमचे जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येईल आणि महानगरपालिकेमध्ये, नागपूर महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महापौर आम्ही बसवण्याचा प्रयत्न.
आता <clears throat> शक्ती कानून लागू केलेला आपला पवार गृहमंत्री साहेबांनी, जनतेला आपण काय सांगणार? जे महिलांवर अन्याय अत्याचार होणारा जो कानून लागू केलेला आहे, त्याच्यावर आपण काय संदेश देणार?
हां हां त्याच्यावर ते तर एक चांगलं अधिक उत्तम काम केलेलं आहे पवार साहेबांनी की जे महिलावर जे अत्याचार होत होते त्या अत्याचाराला म्हणजे महिला बळी पडणार नाही या कानूनमुळे प्रत्येकानं म्हणजे जे काही गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्या मतामध्ये एक भीतीचं वातावरण तयार होईल आणि त्यामुळे या कानूनमुळे त्याला आळा बसण्याची शक्यता.
काय म्हणते?